नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. मी आहे अविनाश आणि तुम्ही आले आहेत मराठी कार वर्ल्डवर. आता बोलू आपल्या गाड्यांच्या चॉईसेसबद्दल. जेव्हा आपण गाडी घेतो तेव्हा खूप सरळ साधे नियम असतात आपले. आपल्या बजेटमध्ये गाडी असली पाहिजे, बरोबर. दुसरं, मायलेज असलं पाहिजे. बिंग इंडियन आपण ह्या गोष्टी बघतोच. नंतर काही नजीकच्या काळापासून असं चालू झालं आहे की कॉम्पॅक्ट SUV सेगमेंटचं चलन जास्तच भारतीय मार्केटमध्ये वाढलेलं आहे. आता कॉम्पॅक्ट SUV असो की काही असो, आपल्याला पाहिजे मायलेज. मायलेज म्हटलं की CNG आलं. त्याच्यानंतर मग सेफ्टी असायला पाहिजे, बाकीच्या सगळ्या गोष्टी असायला पाहिजे, मग सर्व्हिस कॉस्ट असली पाहिजे, रिसेल व्हॅल्यू असली पाहिजे, वार्षिक खर्च कमी असला पाहिजे. ह्या सगळ्या पॅरामीटरमध्ये बोटावर मोजण्या इतपत गाड्या भारतीय मार्केटमध्ये आहे. त्यातली एक गाडी म्हणजे फक्त 9.5 लाखापासून चालू होणारी, त्यातही CNG असणारी, सेफ्टी क्रॅश टेस्टमध्ये 4 4 स्टार रेटिंग मिळालेली, CNGसोबत मायलेज मिळणारी, रिसेल व्हॅल्यू असणारी, वार्षिक खर्च 5 ते 6 हजार 7,000 रुपये असणारी आणि सगळ्या स्पेअर पार्ट कमी भावात मिळणारी, ह्या सगळ्या गोष्टींची एक गाडी आपण आज बोलणार आहे. ती आहे Brezza, Brezza CNG. मागच्या वर्षीच कंपनीने लॉन्च केलेली आहे. हे आहे VXI variant. VXI व्हेरियंटमध्ये पण अजून काय काय गोष्टी आहेत, कितीला येतं, तुम्हाला कुठे चांगला डील मिळणार आहे, ऑफर काय चालू आहे सध्या आताशी, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला व्हिडिओला स्टार्ट करू. तत्पूर्वी मराठी कार वर्ल्ड पहिल्यांदा आले असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बरं, चला व्हिडिओ स्टार्ट करू. 9.29 म्हणजे 9.25 9.5 लाखापासून स्टार्ट होणाऱ्या जनरली कॉम्पॅक्ट SUVमध्ये आपल्याला CNGचं ऑप्शन मिळायला स्टार्ट झालेलं आहे. ठीक आहे, आपण आहे चौगुले इंडस्ट्रीजमध्ये. बेस्ट डील तुम्हाला इथे मिळून जातील आणि धन्यवाद चौगुले इंडस्ट्रीजचे ज्यांनी आपल्याला हा चान्स दिला. महत्त्वाचं म्हणजे चांगले ऑफर आणि सगळे निगोशिएशनसुद्धा होणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर सोडून चाललो आहे. बोलूया आता VXI व्हेरियंटबद्दल. फ्रंट एंडपासून डायरेक्टली स्टार्ट करू. एक छोटा एलिमेंट जिथे तुम्हाला क्रोम दिलेला आहे, सुझुकीचा लोगो, इथे तुम्हाला ग्रे फिनिशमध्ये एलिमेंट दिलेला आहे आणि प्रोजेक्टर हेडलॅम्पचं सेटअप तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जातं. सोबत तुम्ही इंडिकेटर बघू शकता, वर DRL दिलेले आहे. फॉग लॅम्पचं ऑप्शन तुम्हाला इथे दिलेलं नाही आहे. LXI, VXI आणि ZXI तीन व्हेरियंट तुम्हाला CNGमध्ये अवेलेबल होऊन जातात. मार्केटमध्ये ZXI CNG dual टोनमध्ये सुद्धा अवेलेबिलिटी आहे. खालचं बंपर जे ब्लॅक कलरमध्येच दिलेलं आहे, इथे कुठला एलिमेंट वगैरे येत नाही. याच्या खालच्या व्हेरियंटमध्ये सुद्धा हेच दिलेलं आहे. टॉप ऑफ the व्हेरियंटमध्ये तुम्हाला फक्त सिल्वर एलिमेंट अवेलेबल होतो. इथे तुम्हाला प्रोजेक्टर हेडलॅम्पचं सेक्शन VXI व्हेरियंटमध्ये दिलेलं आहे. हे VXI variant आहे, पण आता महत्त्वाचं हे की VXI व्हेरियंटमध्ये अलॉय व्हीलचं ऑप्शन दिलेलं नाही आहे. हे अलॉय व्हील आहे, हे ॲज अ ॲक्सेसरीज म्हणून लावलेले आहेत. म्हणजे थोड्याशा खर्चात एक चांगलं लुक तुम्हाला VXIमध्येच येतं आणि हे डिफॉल्ट मारुतीचेच अलॉय आहेत. MRFचे हे टायर आहे, 215/60 R16 16 इंचचे हे टायर आहेत. हे जे अलॉय आहेत ना, हे कंपनीचे दिलेले आहे. गेज बघू शकता, कोर ट्रॅव्हल बघू शकता, सस्पेन्शनचं चांगलं एक अंतर दिलेलं आहे. क्लॅडिंग तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाते. आता दुसरं, क्लॅडिंगसोबतच तुम्हाला इथे एक एलिमेंट दिलेला आहे, ही क्रोमची पट्टी, ही सुद्धा ॲज अ ॲक्सेसरीजच अवेलेबल होऊन जाते. इथे ORVM जे आहे ते ऑटो फोल्डेबल मिळत नाही, नॉर्मल की आहे तीच तुम्हाला दिलेली आहे. की तुम्हाला एकदा दाखवतो, हे बघा, ही नॉर्मल की आहे, लॉक अनलॉकसोबत ओपन करू शकता तुम्ही आणि ही लॉक अनलॉक होते आणि नॉर्मल इथे एंट्री करायची असेल तर की तुम्ही यूज करू शकता. बाकी डायमेन्शन तुम्ही बघू शकता तुमच्या स्क्रीनवर. कम्फर्टच्या बाबतीत गाडीमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. बॉक्सी शेप डिझाईन आहे. नवीन जे डिझाईन आहे म्हणजे जे चेंज झालं होतं त्याचाच पार्ट म्हणून कंपनीने जे डिझाईन दिलं होतं तोच याचा पार्ट आहे, जो तुम्हाला रिअरला गेल्यावर दाखवतो. 198 mmचं ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला इथे अवेलेबल होतं. 2500 mmचं ओव्हरऑल व्हील बेस जो आहे तो दिलेला आहे. सेगमेंटचा दुसरा व्हील बेस तुम्हाला इथे मिळून जातो. रिअल प्रोफाईल नंतर इथून तुम्हाला साईडला स्पॉयलर दिसून जातं. याच्या वरचं जे वेरियंट आहे तिथे ड्युअल टोनमध्ये तुम्हाला रूफ दिलेलं आहे. इथे डिफॉगरचं ऑप्शन दिलेलं आहे, वायपरचं ऑप्शन मिळणार नाही आणि याच्या खालच्या वेरियंटमध्ये तुम्हाला डिफॉगरचं ऑप्शन मिळणार नाही. हे VXI variant आहे, मिड वेरियंट म्हणू शकता. CNGचं बॅजिंग तुम्ही बघू शकता, ब्रिझाचं बॅजिंग इथे दिलेलं आहे आणि चौगुलेचं बॅजिंगसुद्धा इथे तुम्ही बघू शकता. नॉर्मल रिअर टेल लाईट असा दिलेला आहे आणि खाली पार्किंग सेन्सर तुम्हाला 4 अवेलेबल करून देण्यात आलेले आहे. इथे एक छोटा एलिमेंट आहे हा बघा, आणि इथे हे रिफ्लेक्टर आणि हे ब्लॅक कलरचंच बंपर आहे आणि रिअरला दिसते ही अशी कार. रिक्वायरमेंट होती ब्रेझामध्ये CNGची आणि आपल्याला माहिती होतं मारुती ही गोष्ट नक्कीच देणार आहे. चला, जी बूट स्पेस तुम्हाला CNG नसताना अवेलेबल होते ती तुम्हाला इथे अवेलेबल होणार नाही. म्हणजे आता हा पार्सल ट्रे आहे, हे CNGचं ऑप्शन बघा, ठीक आहे. आणि इथे एक कवर दिलेला आहे. खाली बघायला गेलं तर इथे जागा अवेलेबल होणार नाही. आता दोन छोट्या ट्रॉल्या बसू शकतात इथे आडव्या जर प्लेस केल्या तर, किंवा बॅग बसू शकतात आणि मग तुम्हाला पार्सल ट्रेच्यावर काहीतरी ठेवायला लागेल, ठीक आहे. इथे नॉर्मल MRF Wanderer सिरीजचाच टायर दिलेला आहे आणि हा सेम प्रोफाईल आहे, 16 इंचाच टायर इथे मिळून जातो, ठीक आहे. रिअरला अशी दिसते ही कार. आयडियली 9.5 लाखापासनं जी गाडी तुम्हाला अवेलेबल होते त्या गाडीची तुम्ही ओव्हरऑल रेंज जेव्हा बघता, डायमेन्शन्स किंवा येणारा खर्च, वार्षिक खर्च, रिसेलेबल गाडीची फॅक्टर म्हणजे रिसेल होईल की नाही, ह्या सगळ्या गोष्टी जर कन्सिडर केल्या तर ब्रिझा त्यात तंतोतंत मॅच होते. आता बसू रिअर सीटला. त्याआधी तुम्हाला मी डोअर दाखवतो. हे आहे VXI variant. इथं कुशन अवेलेबल होतं, ठीक आहे. याच्या खालच्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला कुशन अवेलेबल होत नाही, बाकी सगळं प्लास्टिकच दिलेलं आहे. सेम डोअर आहे तिथलंसुद्धा. याच्या वरच्या व्हेरियंटमध्ये कलर फक्त चेंज झालेला आहे आणि हा जो एलिमेंट आहे ब्लॅक कलरचा तिथे तो कलर चेंज म्हणून मिळतो. VXI व्हेरियंटमध्ये तुम्हाला नॉर्मल फॅब्रिक अपॉस्ट्रीज मिळालेली आहे, पण फायदा काय आहे, इथे कंपनीकडनंच ॲक्सेसरीज अवेलेबल होते. एक गोष्ट म्हणजे ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेला आहे. इथे तुम्हाला शोरूमकडूनच ही सीट जी आहे लेदर सीट ती दिलेली आहे. मागे तुम्ही इथे फॅब्रिक अपॉस्ट्री आहे आणि इथे तुम्ही पॉकेटसुद्धा बघू शकता. VXI व्हेरियंटमध्ये तुम्हाला ACचे वेंट दिलेले आहे आणि नॉर्मल 12 वोल्टचं चार्जिंग सॉकेटचं ऑप्शन इथे दिलेले नाही आहे, ते तुम्हाला याच्या वरच्या व्हेरियंटमध्ये अवेलेबल होतं. एवढंच काय, वरच्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला सनरूफसुद्धा अवेलेबल होतं. इथे एक हुक दिलेली आहे हँग करायसाठी, पिशवी वगैरे तुम्ही हँग करू शकता. आता इथे बोलू ओव्हरऑल स्पेसबद्दल. मस्त स्पेस आहे, रिक्लाइन अँगल चांगला आहे. जसं मी तुम्हाला बोललो, तुम्हाला इथे काही बघायची गरज नाही स्पेसच्या बाबतीत. म्हणजे ही गोष्ट ब्रेझामध्ये आपल्याला कधी ऐकली नाही आणि कोणाला जाणवणार पण नाही. स्पेस खूपच चांगली आहे, हेडरूम असो, लेगरूम असो किंवा रिक्लाइन अँगल असो. चला ड्रायव्हर सीटबद्दल बोलू. नॉर्मल की यूज करूनच तुम्हाला हे डोर ओपन करायला लागेल. हे आहे डोर, चारी विंडोचे पॉवर कंट्रोल आणि इलेक्ट्रिकली ॲडजस्टेड आणि शिफ्ट करायसाठी तुम्हाला ORVMचं ऑप्शनसुद्धा दिलेलं आहे. 4 स्पीकर ते इथे आहे. ट्विटरचं ऑप्शन तुम्हाला टॉप ऑफ the व्हेरियंटमध्ये अवेलेबल होतं. VXI व्हेरियंटबद्दल बोलतो आहे आपण. तुम्हाला इथे हाईट ॲडजस्टमेंटचं फीचर आणि ही सीट पुढे मागे सुद्धा होऊ शकते. इथे तुम्हाला ट्रॅक्शन कंट्रोल आणि फ्युएल चेंज करायचं म्हणजे CNG किंवा पेट्रोल आणि हेडलॅम्प लेवलर इथे दिलेलं आहे. ओके, ड्रायव्हर सीटला बसलो आहे मी. VXI variant आहे. या व्हेरियंटमध्ये तुम्हाला इथे कंट्रोल दिलेले आहे मीडियाचे आणि इथे तुम्हाला फोन पिक करायला, फोन ठेवायला आणि व्हॉइस कमांड द्यायला इथे ऑप्शनसुद्धा दिलेला आहे. इथे तुम्हाला सुझुकीचा लोगो अवेलेबल होतो आणि इथे नॉर्मल व्हीलच दिलेला आहे. इथे कुठलं कवर वगैरे मिळत नाही, पण हे सॉफ्ट लेदर आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर बघायला गेलं तर नॉर्मलच दिलेलं आहे, म्हणजे ॲनालॉगच दिलेलं आहे आणि डिजिटल मधले पार्ट दिलेले आहे. आता डिजिटलमधले पार्ट चेंज करायला इथले कुठे जागा नाही आहे, ते तुम्हाला इथूनच चेंज करायला लागतात. ठीक आहे, इथूनच चेंज करायचे, हे बघा, आणि इथूनच. आता हे एक चांगलं आहे की हा नॉब जो आहे ना, हा नॉब थोडा वर दिलेला आहे, म्हणजे आत वगैरे इथे हात लावायची गरज तुम्हाला भासणार नाही. 7 इंचचा नॉर्मलच सिस्टीम इथं दिलेला आहे, ज्यात तुम्ही बाकी म्युझिक सिस्टीम वगैरे बघू शकता. इथे तुम्हाला कॅमेरा वगैरे अवेलेबल होत नाही, पार्किंग सेन्सर दिलेले आहेत जे चांगले काम करतात आणि ओव्हरऑल त्याचा काही वाईट म्हणजे रिझल्ट वगैरे नाही आहे. IRVM तुम्हाला नॉर्मलच दिलेला आहे, AC vent दिलेले आहे. आता VXI व्हेरियंटमध्ये मी जसं तुम्हाला बोललो, जिथे जिथे कलर आहे ब्लॅक कलर, तो वरच्या व्हेरियंटला चॉकलेटी कलर होतो, ब्राऊन कलर होतो. इथे तुम्हाला नॉर्मलच ब्लॅक कलर दिलेला आहे आणि हा एक एलिमेंट दिलेला आहे सिल्वर कलरचा. इथे AC vent दिलेला आहे, त्यालासुद्धा एक सिल्वर कलरचा एलिमेंट आहे. इथे खाली याचे वेंट आणि बाकीचे मॅन्युअल ऑप्शन दिलेले आहे. खाली अजून थोडं बघितलं तर तुम्हाला 12 वोल्टचा नॉर्मल चार्जिंग सॉकेट आणि USB charging सॉकेटचा ऑप्शन दिलेला आहे. मोबाईल ठेवायला ही जागा आणि इथे आहे गेअर नॉब. इथे थोडी जागा दिलेली आहे, तुम्ही कप होल्डर की वगैरे ठेवू शकता आणि आर्मरेस्ट नाही आहे, इथे थोडी जागा तुम्हाला अवेलेबल होईल. Glove box, cool glove box वगैरे नाही आहे, त्यामुळे तुम्हाला नॉर्मलच ग्लव बॉक्स अवेलेबल होतो.
इथे तुम्हाला मिळून जाते तिकीट होल्डर आणि ब्लूटूथ माईक जो आहे तो इथे दिलेला आहे, याच्या खालच्या व्हेरियंटला नाही. हे आता आपण मिड व्हेरियंट बघतोय, ठीक आहे. इथे मिररसुद्धा अवेलेबल होतो या व्हेरियंटमध्ये, म्हणजे VXI व्हेरियंटमध्ये. हे झालं इंटरनल. इंटरनल तुम्हाला सगळं ब्लॅक कलरचं लेआउट दिलेलं आहे. बाकी ॲनालॉग तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर मिळून जातं. ह्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी अवेलेबल होतातच, म्हणजे इलेक्ट्रिकल ॲडजस्टेड ORV मिळून जातात, तुम्ही त्याची पोझिशन सेट करू शकता, ऑटो फोल्डेबल सगळ्या गोष्टी मिळून जातात. इथे तुम्हाला मीडियाचे कंट्रोल मिळून जातात. हे जे व्हेरियंट आहे ना, हे व्हॅल्यू फॉर मनी यासाठी आहे, कारण पाहिजे त्या गोष्टी कमी रेंजमध्ये तुम्हाला इथे नक्कीच अवेलेबल होतात, ठीक आहे. आणि सोबत तुम्हाला ॲज ॲक्सेसरीज लेदर सीटसुद्धा दिलेल्या आहे. चला बोलू इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल. K15C engine आहे, 86 BHPची पॉवर जनरेट करतं, 121 न्यूटन मीटरच्या टॉर्कसोबत. 5 स्पीड मॅन्युअलबद्दल आपण बोलतोय. कंपनीने 25.5चा ॲव्हरेज क्लेम केलेला आहे CNGमध्ये, जे 55 लिटरच्या तुम्हाला टँकसोबत अवेलेबल होतं. कंपनीने 160ची टॉप स्पीडसुद्धा दिलेली आहे. जेव्हा आपण रेंजबद्दल बोलतो, जेव्हा आपण एका चांगल्या बजेटबद्दल बोलतो, ओव्हरऑल जी गोष्ट आपल्याला पाहिजे, पैसे, सेफ्टी, ओव्हरऑल मायलेज, कमी खर्च आणि रिसेल व्हॅल्यू, ह्या सगळ्या गोष्टी ह्या कारमध्ये तुम्हाला अवेलेबल होतात. ब्रेझाचा जो प्लॅटफॉर्म होता, म्हणजे याच्या आधीची गाडी, त्याला तुम्हाला 4 स्टार रेटिंग ग्लोबल एनकॅपमध्ये मिळालं होतं, म्हणजे त्यामुळे सेफ्टीचा पण काही प्रॉब्लेम नाही. ओव्हरऑल खर्च तर कमी लागतो त्या गाडीला, 25.5चा ॲव्हरेज आहे आणि पाहिजे त्या गोष्टी ह्या तंतोतंत मॅनेज होऊन जातात तुमच्या बजेटमध्ये. म्हणून हे व्हेरियंट आहे ते व्हॅल्यू फॉर मनी व्हेरियंट आहे. चौगुलेजमध्ये यायचं, लोकेशन मी तुम्हाला गुगल मॅपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, आणि बिंदास हे व्हेरियंट तुम्ही प्रिफर करू शकता मायलेजला, सेफ्टीला, सगळ्याच गोष्टीला, आणि अलॉयसुद्धा दिलेले आहे. बरं, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. ही गाडी कशी वाटली ते सुद्धा सांगा. अजून मारुतीच्या कुठल्या गाड्या तुम्हाला आवडतात, नवीन घ्यायला आवडतात, कुठली गाडीचा तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.